अखिल भारतीय बलई समाज व युवा ब्रिगेडची जिल्हास्तरीय बैठक चिखलदरा तालुक्यातील काटकुंभ येथे नुकतीच झाली. बलई समाज एकीकरणासह समाजापुढील विविध समस्या सोडविण्यासाठी युवक चर्चा सत्राचे आयोजन करण्यात आले होते. या चर्चेमध्ये युवा संघटना स्थापन करण्याबाबत चर्चा करण्यात आली. यावर विशेष लक्ष देण्याचे आवाहन सुद्धा यावेळी करण्यात आले. येणाऱ्या पिढीचा शिक्षणाचा स्तर उंचावणे आणि युवकांना रोजगार कोणत्या प्रकारे उपलब्ध होईल या मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली. बलई समाजाच्या युवक युवतींचा सत्कार व संवाद साधण्यासाठी संमेलन कार्यक्रम 2022 लवकरच आयोजित करण्यात येणार आहे. या सभेत सर्व युवक सज्ज होतील असे वचन सर्व युवकांनी घेतले आहे. या प्रसंगी अखिल भारतीय बलई समाज महासभा व युवा ब्रिगेडचे जिल्हास्तरीय युवक पदाधिकारी व समाजातील प्रतिष्ठित व्यक्ती उपस्थित होते. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चिखलदरा.